Palghar जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी ही एकत्र लढणार असा ठाम निश्चय करण्यात आलेला आहे आणि आता माझ्यासोबत बहुजन विकास आघाडीचे बोईसरचे माजी आमदार Rajesh Patil आहेत. सर, काय सांगणार एकंदरीत की काय नेमका निर्णय झालेला आहे पूर्ण महाविकास आघाडीचा?
या पालघर जिल्ह्यामध्ये भाजप, शिंदेसेना आणि अजितदादा गट या सत्ताधाऱ्यांना जर बाहेर काढायचं असेल तर Congress, Rashtrawadi Congress, C P M, Ubatha, Bahujan Vikas Aghadi, Janata Dal, Adivasi Ekta Parishad यांनी एकत्र येऊन यांना ह्या जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
कशा कशा पद्धतीनं रणनीती असणार आहे? कारण BJP आणि शिव शिवसेना शिंदे गट यांचा आणखीही युतीचं निश्चित झालेलं नाही आहे, ते वेगवेगळे लढणार असं हे होतं, याचं कितपत बेनिफिट होईल आपण?
ब महाविकास आघाडी एकत्र लढल्याने निश्चितच याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. इथे फक्त एकच फॅक्टर आहे, विजयी हा फॅक्टर आहे. कोणी किती जागा लढायच्या, कशा लढायच्या याच्यापेक्षा विजयी उमेदवार कुठल्याही पक्षामध्ये जो चांगला असेल त्याच्या पाठीमागे ठामपणे राहायचं, अशा पद्धतीने आमचं फॉर्म्युला ठरलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला दिसेल की बहु महाजन विकास महाविकास आघाडीकडे अतिशय चांगले उमेदवार सगळ्या घटक पक्षामधून आहेत. त्याच्यातून सिलेक्शन पद्धतीने आम्ही एकत्र बसून कुठली सीट कोणी लढायची मागचे रिझल्ट न पाहता आणि फक्त विजय आपल्या उमेदवाराचा होईल, महाविकास आघाडीचा होईल, अशा पद्धतीने आमचे एक पुढचं धोरण राहील.
कशा पद्धतीचे गणितं ठरलेत महाविकास आघाडीमध्ये?
गणित फक्त विजय हेच गणित आहे.
नाही, उमेदवारांचं
ते आम्ही सांगितलं तुम्हाला की जो उमेदवार कुठल्याही पक्षामध्ये, ज्या गटामध्ये, गणामध्ये किंवा नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष पदाचा असेल किंवा आपल्या याचा नगरसेवक पदाचा असेल, तर जो कॅपेबल, लोकांमध्ये राहणारा आणि सगळ्यांना घेऊन चालणारा आणि लोकांना आवडेल, महाविकास आघाडीला पटेल असा कुठल्याही पक्षाचा उमेदवार कुठल्याही वॉर्डमध्ये, कुठल्याही गटागणामध्ये असेल, त्याच्यासाठी ही सगळी महाविकास आघाडी एकत्र काम करेल.
महाविकास आघाडी मागच्या अनेक दिवसापासून ई व्ही एम आणि वोट चोरी संदर्भामध्ये बोलते, तर याचा फटका सुद्धा या निवडणुकीत बसेल असं वाटतंय का?
हे बघ, आता मागे जे केलेलं आता निश्चित होणार नाही. जेव्हा महाविकास आघाडीचे सगळे घटक पक्ष एकत्र आहेत आणि ज्या पद्धतीने राहुल गांधी यांनी ज्या प्रकारे प्रेझेंटेशन केलं, मतचोरी कशा पद्धतीने झालेली आहे हे लोकांसमोर प्रेझेंट केलं, आदित्य ठाकरेंनी केलेलं आहे, त्याच्यामुळे आणि लोकांनासुद्धा अनुभवलेलं आहे की ज्या ठिकाणी अजिबात महायुतीला मतं मिळणार नव्हती त्या ठिकाणी महायुतीला प्रचंड प्रमाणामध्ये मतं मिळाली. हे शक्य नाही, न पटणारी गोष्ट अशी होती. त्याच्यामुळे आता जागृत सगळे झालेले आहेत आणि राजसाहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की जी दुबार मतं आहेत का जी फ्लेक्झिबल मतं आहेत दुसऱ्याकडे इकडे येणारी, त्याच्यावर लक्ष ठेवा. आणि महाविकास आघाडी ते निश्चितच एवढं कार्यकर्ता संच मोठ्या प्रमाणामध्ये आमच्याकडे असल्यामुळे आम्ही प्रत्येक यादीनुसार त्या बूथवर आमचं लक्ष राहील आणि बोगस वोटिंग करून देणार नाही, ते होणार नाही याची आम्ही दक्षता घेतलेली आहे.
निश्चितच येणाऱ्या या महा नगर परिषद असतील, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये भाजपा आणि सेनेला रोखण्यासाठी महाविकास आघाडी ही सक्षम असेल असा विश्वास या ठिकाणी माजी आमदार Rajesh Patil यांनी व्यक्त केला आहे. Vijay Gaikwad, T V nine Marathi, Palghar.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.